आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे वाल्मिक कराड अखेर सरेंडर. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा पुढच्या 24 तासामध्ये सरेंडर होणार अशा चर्चांना उधाण. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीचे 9 पथक तयार करण्यात आले आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आरोपींचे मोबाईल डेटा सीआयडीने तपासल्याची माहिती देखील सूत्रांकडून कळते आहे. वाल्मिक कराड यांच्यासह फरार आरोपींची संपत्ती आता जप्त करण्यात आली आहे. तसेच वाल्मिक कराड यांच्या नातेवाईकांचे देखील बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत. वाल्मिक कराड यांचंही बँक खातं आता गोठवण्यात आलेलं आहे अशी देखील माहिती सूत्रांकडून कळत आहे. काही ठिकाणाहून अशी देखील माहिती समोर येत आहे की वाल्मिक कराड हे सरेंडर होऊ शकतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीने 9 पथकं तयार केलेली आहेत. यामध्ये 150 पेक्षा जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. या सर्वांकडून आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कसोशीने तपास सुरू आहे. स्कॉर्पिओ गाडीत सापडलेले मोबाईल प्रयोगशाळेत पाठवलेले आहेत. त्यांचा अहवाल अद्याप आलेला नाही, पण या प्रकरणातील सर्व कॉल, व्हॉट्सअप कॉल हे सर्व तपासण्याचं काम सध्या सीआयडीकडून सुरू आहे. हे काम सुरू असतानाच वाल्मिक कराड यांचं बँक खातं देखील गोठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आरोपींचे देखील बँक खाते गोठवण्यात आलेले आहेत. तसेच आरोपींच्या नातेवाईकांचे देखील बँक खाते गोठवण्यात आल्याची शक्यता आहे. या सर्व कारवाईनंतर वाल्मिक कराड पुढच्या 24 तासात स्वतःला सरेंडर करणार का असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. आतापर्यंत 100पेक्षा जास्त लोकांची चौकशी या प्रकरणामध्ये करण्यात आलेली असून फरार आरोपींच्या संपर्कात जी लोक होती त्यांची सर्वांची कसून चौकशी देखील सुरू आहे. मोठ्या प्रमाणात कारवाई देखील केली जात आहे. त्यामुळे वाल्मिक कराड आता सरेंडर होणार असा सवाल, अशा चर्चांना उधाण आलं आहे. विशेष म्हणजे स्कॉर्पिओ गाडीत सापडलेल्या 2 मोबाईलमध्ये काही महत्त्वाचा डेटा आणि व्हिडिओ देखील मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. संबंधित मोबाईल हे तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून त्याचा अहवाल अद्याप मिळाला नाही, पण त्या मोबाईलमधून अनेक धागेदोरे मिळण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. Call details, mobile, video calls, WhatsApp call याची माहिती मिळणार आहे. तसेच त्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आले होते त्याची सुद्धा महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. या प्रकरणी आता काय काय माहिती समोर येते ते पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुर्तास वाल्मिक कराड यांना अटक होईल का? सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळेल का? याबद्दलचं आपलं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं थांबतो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.